संविधान दिन आणि शहीद दिन उत्साहात साजरा. शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा दाभेरी, तालुका जव्हार येथे संविधान दिन व शहीद दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक धीरज जामनिक सर अध्यक्षस्थानी होते. कार्यक्रमात सर्व शिक्षक वृंद आणि विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग होता. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे व संविधान ग्रंथाचे पूजन करून करण्यात आली. महामानवाला अभिवादन करत संविधान उद्देश पत्रिकेचे सामूहिक वाचन करण्यात आले. कोरडा सरांनी संविधानाची महत्ता व मूल्य जपण्याचे महत्त्व विद्यार्थ्यांना समजावून सांगितले. संविधान दिनानिमित्त विद्यार्थ्यांसाठी विविध उपक्रम आयोजित करण्यात आले होते. पाचवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी निबंध स्पर्धा व रांगोळी स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धांना विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. उत्कृष्ट रांगोळ्या सादर करणाऱ्या व निबंध लेखनात उत्कृष्ट प्रदर्शन करणाऱ्या विद्यार्थ्यांना पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमात कैवल्य एज्युकेशन फाउंडेशनचे गांधी फेलो राम हटकर यांनी सहकार्य केले. संविधान दिनाच्या या उपक्रमांनी विद्यार्थ्यांमध्ये संविधानाबद्दल आदरभाव निर्माण करण्यास हातभार लावला. उलगुलान टुडे न्यूजसाठी मनोज कांबडी, पालघर.